PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 18वा, लेखिका प्राची सुळे. पारसने देविकाला ओळखले हे पाहून देविका सोडून अबीर आणि अभिजित हादरले होते. पण देविका शांत उभी राहून पारसकडे रोखून बघत होती. आता पुढे. सब इन्स्पेक्टर थोरात कमिशनर पाठारेंना सतत अपडेट्स देत होता. पारसच्या मोबाईल लोकेशनमुळे तो कुठे जातोय हे कळत होते. तो नक्कीच कोणाचा तरी पाठलाग करतोय. पाठारे स्वतः या सर्वांवर लक्ष ठेवून होते. तो कोणाचा पाठलाग करतोय हे मात्र समजत नव्हते आणि तेव्हाच पाठारेंनी डिसिजन घेतले. त्यांनी एका इन्स्पेक्टरला दोन कॉन्स्टेबल घेऊन पारसच्या जीपच्या मागे धाडले. काहीही करून पारसच्या जीपला लवकरात लवकर गाठा हे सांगायला विसरले नाही. इन्स्पेक्टर विरेन दोन कॉन्स्टेबल घेऊन सुसाट निघाला. थोरात त्याला लोकेशन सांगत होता. दोन काय चार असते तरी अबीर त्यांच्याशी भिडायला कचरला नसता. सरळ त्याने अंगावर घेतले असते. शेवटी कोल्हापुरी रांगडा गडी होता तो. पण शस्त्र शस्त्र हे खूप वाईट असते. त्याला फक्त रक्त हवे असते आणि ते ज्याच्या हातात तो वाईट बुद्धीचाच असतो हे समीकरण अबीरने लावले होते. पण कधीकधी चांगल्यासाठी, शत्रूचा निपात करण्यासाठी सुद्धा शस्त्र हातात घ्यावे लागते. आता सूडबुद्धीने पेटलेल्या पारसच्या हातात पिस्तूल होते. त्याने लांबून निशाणा लावला तरी पिस्तुलातून निघालेली गोळी देविकाचा वेध घेऊ शकत होती. अबीरला कसंही करून देविकाला वाचवायचे होते. त्याला वेळ हवा होता. पळालो तर तो वेडा सरळ गोळ्या घालेल. त्याच्या मनाची चलबिचल होत होती. देविकाने एक वार त्याच्याकडे पाहिलं, मग पारसकडे बघून ओरडली, पारस, तुला मी हवी आहे ना? माझा जीव घ्यायचा आहे ना? घे, मी ही तुझ्यासमोर उभी आहे. नाही पळणार आता, इथेच उभी आहे. असं म्हणत तिने डोक्यावरची कॅप काढली, ओठांवरची मिशी काढून टाकली, शर्टच्या बाहीने चेहरा पुसला. तिचा गोरा नितळ रंग उघडा पडला. ते पाहून पारस आणि विश्वंभर दात विचकून हसू लागले. अबीर एकदा देविकाकडे तर एकदा त्यांच्याकडे बघत होता. पण तेवढ्यातही त्याच्या डोळ्यांनी बाजूच्या उसाच्या शेतात चोरटी हालचाल टिपली. काहीतरी तिथे होते. अबीर डोळे फाडून तिथे बघत होता आणि त्याने ओळखलं. ती व्यक्तीसुद्धा थोडी बाहेर आली होती. तो त्याचा अभिजित दादा होता. हो, अभिजित दादाच. पण तो इथे काय करतोय? त्याला कसं माहीत की मी कुठे जातोय ते? जितूने सांगितले? नाही, जितू सांगणं शक्यच नाही. एकतर सारा वेळ तो माझ्याबरोबर असतो आणि आता तर बिचारा त्या भामरेच्या तावडीत सापडलाय. मग अभिजित दादा इथे कसा आला? अबीर हादरला. याचा अर्थ दादाला सगळं काही समजले आहे, म्हणूनच तो पाठलाग करत इथपर आलाय. त्याही परिस्थितीत अबीरला त्याची काळजी वाटली, कारण अभिजित दादाने आमच्या सुटकेसाठी काही हरकत केली तर तो वेडा पारस दादालाही इजा करेल. देवा, दादाला तिथेच थांबण्याची बुद्धी दे. कारण अभिजित पुढे पुढे सरकत होता. अबीरला समजत नव्हते काय स्टँड घ्यावा.
अरे बाबांनी तुम्हा लोकांसाठी काय नाही केले? आयुष्यभर सांभाळत आलेत, मौज मजेत राहतायत, गाड्या फिरवतायत, तुझ्या बहिणीचं थाटात लग्न करून दिले, महिन्याकाठी पैसे उकळतायत, तरी तुम्ही माझ्या जीवावर उठलायत. मी कधी तुमच्यामध्ये आली नाही तरीसुद्धा. ए चुप, खूप केलीस बडबड. आता विश्वंभर सरळ गरळ ओकत होता. मला हीच तर भीक नकोय. दादा आणि मी सख्खे भाऊ, एकाच बापाची मुलं, तरी आमच्या म्हाताऱ्याने भेदभाव केलाच ना. साराच्या सारा कारभार एकट्या दादाच्या नावावर केला, सारी संपत्ती त्याला देऊन मरून गेला. आणि मला काय तर तुझ्या बापाने फेकलेल्या तुकड्यावर जगणं. मी आणि माझी मुलं तेच करायचं का गं आयुष्यभर? विश्वंभर ओरडला. काका, पण असं टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा एकदा तरी बाबांशी माझ्याशी बोलायचं होतंच ना. मी सांगितले असते बाबांना पारसला बिझनेस करण्यासाठी मदत करायला तुमच्यासाठी वेगळा बंगला बांधला असता. चुप! विश्वंभर जीव खाऊन ओरडला. तुमची मदत नकोच आहे. तू तू सांगणार दादाला आणि तो आम्हाला मदत करणार. अरे जे माझ्या हक्काचं आहे ते तू सांगून आम्हाला देणार? म्हणूनच आता अर्धमुर्ध नकोय, सगळंच्या सगळं हवंय मला आणि ते मी घेऊनच राहणार. आधी तुला वर पाठवतो, मग तुझ्या बापाकडून विल बनवून त्यालाही तुझ्याकडे पाठवतो. विश्वंभर रागाने लाल होत बोलला. काका, तुला काका म्हणायची लाज वाटते मला. तू इतका क्रूर आणि खालच्या पातळीचा असशील असं वाटलं नव्हतं. याद राख, तू जो काही विचार करतोयस ना त्यातलं काहीही होणार नाही. उलट तुम्ही बापलेक दोघंही खडी फोडायला जेलमध्ये जाल. मी तुम्हाला पाठवेन. देविका बेभान होऊन बोलली. एवढं सगळं करायला तू जिवंत तरी असायला हवीस ना? पारस, बघतोस काय? घाल गोळी तिला आणि संपव हे मॅटर. विश्वंभर त्याच्याकडे बघत बोलला. पहिल्या वेळी आपला बाप शहाण्यासारखा वागतोय, पारस त्याच्या आवेशाकडे बघत मनात बोलला. त्याने समोर देविकावर पिस्तूलने नेम धरला. अबीरने धोका ओळखला तोच ठो असा आवाज आला. गोळी सुटली, पण अबीरने त्याआधी ती कृती केली होती. देविकाला घेऊन त्याने सपशेल जमिनीवर खाली लोटांगण घातले होते. त्याच्या दोन्ही हातांच्या मिठीत देविका होती. पहिला नेम चुकला आणि पारस बिथरला. त्या मुलाने देविकाला वाचवले होते. त्याच्या डोळ्यात असुरी हास्य आले. तिच्याबरोबर हाही जाऊ दे. त्याने परत निशाणा साधला. परंतु त्याचवेळी अभिजित उसाच्या शेतातून बाहेरून ओरडला, अबीर पळ, मी बघतो याच्याकडे. अभिजितच्या अशा ओरडण्याने अबीरच्या पोटात तर भीतीने गोळाच आला. पारसने अभिजितच्या दिशेने पाहिले आणि क्षणात त्याच्यावर पिस्तूल रोखले. हा कोण मध्ये कडमडला असे त्याच्या चेहऱ्यावर भाव होते. पारस, अरे बघतोस काय? तिघांनाही गोळ्या घाल आधी. विश्वंभर ओरडला. पारसने आधी निशाणा अभिजितकडेच वळवला आणि पुन्हा जोराचा ठो असा आवाज आला. अभिजित दादा! अबीर किंचाळला. देविका प्रचंड घाबरली. आपल्यामुळे अभिजित दादा पुढचा तिला तर विचारच करवेना.
हवालदार शिंदे जितूला घेऊन सिटी हॉस्पिटलमध्ये गेले. पोलीस केस आहे आणि खुद्द पोलीसच बरोबर आहेत, त्यामुळे जितूला ट्रीटमेंट मिळायला जराही उशीर झाला नाही. त्याच्या नाकावर इमर्जन्सी छोटी शस्त्रक्रिया करावी लागली. रक्त जास्त गेले होते, पण तो आउट ऑफ डेंजर होता. त्याची व्यवस्थित मलमपट्टी करून त्याला हुशारी येण्यासाठी सलाईन लावलं. जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केले. संध्याकाळपर्यंत त्याला डिस्चार्जही मिळणार होता. जितूला वेळेत उपचार मिळाले हे पाहून शिंदेंना जास्त आनंद झाला. भामरेने मारलेला ठोसा चांगलाच महागात पडला जितूला. पण भामरे त्याही पुढे जाऊन जितूला जीवे मारणार होता ह्याने शिंदे घाबरला होता. तोच त्यापुढे जे काही झालं ते चांगलंच झाले. ही सगळी कमाल त्या भोलाचीच. ऐनवेळी तो तिथून पळाला ते बरंच झाले. नक्कीच तो कमिशनर साहेबांना भेटला असणार. काहीही असो, पण जे झालं ते चांगलंच झाले. भामरेची काही खैर नाही आता. शिंदे हसले. त्यांना चहाची तलफ आली. एकदा त्यांनी जितूला पाहिले व तो शांत झोपला होता. सर, काळजी करू नका. त्यांना सलाईन लावलं आहे, तेव्हा मला त्याकडे लक्ष ठेवावं लागणार. आम्ही आहोत इथे. एक नर्स शिंदेंकडे येऊन बोलली. जणू तिने शिंदेंचं मन वाचलं. धन्यवाद. मी कॅन्टीनमध्ये चहा पिऊन येऊ का? शिंदे घाईने बोलले. हो हो, काही हरकत नाही. जा तुम्ही. आम्ही आहोत. नर्स हसून बोलली. हवालदार शिंदे खुशीत कॅन्टीनकडे चालू लागले. इन्स्पेक्टर आशिषने चोख काम केले. वाटेत जीपमध्ये त्याने भामरेच्या एकाही प्रश्नाचे उत्तर दिले नाही. जीप मुख्यालयासमोर उभी राहिली. पुढच्या 2 मिनिटांत भामरे पोलीस कमिशनर पाठारेंच्या समोर उभा होता. आपला खेळ संपला हे भामरेने ओळखले तर भामरेला योग्य शिक्षा द्यायचीच हा विचार पाठारे करत होते. इन्स्पेक्टर आशिषने चोख काम केले. वाटेत जीपमध्ये त्याने भामरेच्या एकाही प्रश्नाचे उत्तर दिले नाही. जीप मुख्यालयासमोर उभी राहिली. पुढच्या 2 मिनिटांत भामरे पोलीस कमिशनर पाठारेंच्या समोर उभा होता. आपला खेळ संपला हे भामरेने ओळखले तर भामरेला योग्य शिक्षा द्यायचीच हा विचार पाठारे करत होते. पारसने आवाज आला त्या दिशेला पाठीमागे पाहिले. कोणी अनोळखी व्यक्ती उभी होती आणि तो अबीर पळ असा ओरडला होता. मायला, ह्या पोराला पळवायला किती लोक मध्ये मध्ये कडमडतात आणि ह्याचं नाव काय अबीर. पारस वैतागला. त्याने पिस्तूल सरळ अभिजितवर रोखले आणि ठो असा जोराचा आवाज आला. अबीर किंचाळला तर देविका गार पडली. आपल्यामुळे अभिजित दादा, तिला पुढे विचारच करवेना. काहीतरी मेजर चुकलं होते. अबीरबरोबर पारसही जोरात किंचाळला. पारसला त्याचा हात सुन्न झाला असं वाटलं. साऱ्या संवेदना क्षणभर नाहीशा झाल्या असे वाटलं. त्याने त्याच्या सुन्न झालेल्या हाताकडे पाहिले आणि डोळे फाडून बघतच राहिला.
त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या विश्वंभरने पाहिलं. पारसचा रक्ताळलेला हात बघून जोरात ओरडला. पारसचा हात रक्ताने भिजला होता. एक जीवघेणी कळ त्याचा मेंदू पोखरून गेली. गोळी त्याच्या पंजाच्या मासातून आरपार गेली होती. पण कोणी गोळी घातली आपल्याला? कोण आहे तो? वेदनेसह पारस विचार करत होता. Hands up. जागचा हलशील तर दुसरी गोळी डोक्यात शिरेल. एक दमदार आवाज तिथे घुमला. पारस त्या धमकीने गर्भगळीत झाला. बोलल्याप्रमाणे तो करेल या विचाराने पटकन हातातल्या पिस्तुलासकट त्याने आणि विश्वंभरने हात वर करून डोक्यावर ठेवले. अभिजीत, अबीर, देविका आणि हे बाप लेक आवाजा दिशेने पाहू लागले. त्यांच्यापासून थोडं दूर पोलीस जीप उभी होती. एक इन्स्पेक्टर त्यांच्याकडे फास्ट चालत येत होता. तो इन्स्पेक्टर वीरेन होता. त्याच्या पाठून दोन कॉन्स्टेबल येत होते. समोर पोलीस बघून पारस आणि विश्वंभरची बोलती बंद झाली. त्यात पारसच्या हातात पिस्तूल होते. तो आयताच पकडला गेला होता. वीरेनने येऊन पारसच्या हातातले पिस्तूल स्वतःच्या रुमालात हस्तगत केले. ते त्याने एका हवालदाराकडे दिले. वाह, सरळ दिवसाढवळ्या लोकांवर गोळीबार करताय तुम्ही दोघे. चला आता तुमची वरात घेऊन जातो. इन्स्पेक्टर वीरेन आवाजात जरब आणत बोलला. इन्स्पेक्टर, मी काय बोलतोय, जरा इकडे येता का? विश्वंभर लालगुटेपणा करत बोलला. त्याच्या मनात काय आहे चालू हे त्याच्या बेरकी नजरेवरून वीरेनने लगेच ओळखले. त्याचा चेहरा रागाने लाल झाला. ओ, तुम्ही आता गप्पपणे चलताय की ओढत नेऊ? तुम्हाला जे काही बोलायचे ते कमिशनर साहेबांसमोर बोला. ही केस ते बघतायत, समजलं? वीरेन रागाने बघत बोलला. त्याच्या पोलीस जीपमध्ये त्याने पारस व विश्वंभरला घेतले. एका हवालदाराला पारसची जीप आणायला सांगितली. तो अबीर आणि देविकाजवळ गेला. तोपर्यंत अभिजीतही तेथे आला होता. हे पहा, तुम्हा सर्वांनाही कमिशनर साहेबांच्या समोर हजर राहावे लागेल आणि तेही आता. I hope तुम्ही काही चुकीचं वागणार नाहीत की पळून जाण्याचा प्रयत्न करणार नाही. नाहीतर तुम्हालाही आमच्या जीपमधून घेऊन यावे लागेल आणि कार्स इथेच ठेवाव्या लागतील. वीरेन तिघांकडे बघत बोलला. Don't worry inspector साहेब, आम्ही कुठेही जाणार नाही, तर तुम्हाला फॉलो करू. Please believe us. Devika पुढे होत बोलली. गुड, चला मग, या आमच्या मागे. वीरेन बोलून त्याच्या जीपकडे चालू लागला. आता प्रथमच अबीरने अभिजीतकडे पाहिले. त्याच्या नजरेत फसवल्याचे भाव होते. अपराधीपणाची बोच होती. त्याला काय बोलावे ते सुचतच नव्हते. अभिजीत दादा, प्लीज मला चुकीचं समजू नकोस. ते मी तुला सगळं सांगणारच होतो, पण ही अशी वेळ येईल मला माहीत नव्हतं. तू प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस. अबीर अगदी तळमळीने बोलत होता. त्याला त्याच्या अभिजीत दादाच्या नजरेत अजिबात उतरायचे नव्हते. अभिजीत दादा, अबीर यांची काही चूक नाहीये. ते निर्दोष आहेत. मी सांगेन कमिशनर सरांना आणि.
देविका पुढे काय बोलणार तोच अभिजीतने हात उंचावून तिला थांबण्याची खूण केली. अबीरकडे बघत तो बोलला. मी ओळखतो माझ्या भावाला. चला जा बसा तुमच्या कारमध्ये. मीही माझ्या कारने येतो. अभिजीत तिथून त्याच्या कारकडे चालू लागला. अबीरचे डोळे भरून आले. ह्यापूर्वी आपल्याशी दादा असं कधीच वागला नव्हता. त्याच्या बोलण्याची साधी दखलही त्याने घेतली नाही. त्याला ह्याचेच खूप दुःख झाले. आपल्यामुळे अबीरला किती सहन करावे लागत आहे या विचाराने देविका स्वतःला दोषी मानू लागली. आता काहीही लपवायचे नाही. कमिशनरांना सगळं सत्य सांगायचे. एका एका दिवसाचा हिशोब घ्यायचा. ह्या प्राणसंकटातून अबीरने कसं वाचवले हे सांगायचे. आता पळणार नाही तर फाईट करणार. डोळ्यात आलेले अश्रू देविकाने पुसले. चला निघूया. काळजी करू नका, सगळं नीट होईल. ती त्याच्याकडे बघत मंद स्मित करत बोलली. उत्तरादाखल अबीरने फक्त मान हलवली आणि कारमध्ये बसला. आधी अबीरने गाडी काढली, मागाहून अभिजीतने त्याची गाडी नेली. कमिशनर पाठारे साहेबांनी भोलाला घरी जाण्यास सांगितले. त्यांचे आभार मानून तो निघाला. व्यंकटेश साहेबांना यातलं काहीच सांगायचे नाही असे कमिशनर साहेब बोललेत तेव्हा बोलताना जपून वागायला हवं. भोला स्वतःला बचावत बंगल्यावर आला. तो सावकारांच्या बेडरूममध्ये गेला. तो आलेला बघता ते हर्षभरीत झाले. बेडवरून उठून त्याच्याजवळ आले. अरे भोला, किती रे उशीर? किती वाजले ते बघितलेस का? दुपार टळून गेले. मला फोनही नाही केलास तू. काय कुठे होतास एवढा वेळ? आणि तो मुलगा भेटला का? बघितलंस का माझ्या देवीला? सांग मला, लवकर सांग. अरे बोल की काहीतरी. असा मुडासारखा काय उभा आहेस? आपण एवढी बडबड करूनही भोला काहीच बोलत नाही हे पाहून व्यंकटेश सावकार कमालीचे अस्वस्थ झाले. साहेब, साहेब शांत व्हा आधी. आहे का मला काहीतरी बोलू तर द्या. तुम्हीच बोलत आहात तर मी मध्ये कसा बोलू? भोला त्यांना समजावत शांत करत होता. भोला, हे समजावणं राहू दे, तू बोल रे काहीतरी. सावकार उद्विग्न झाले. हताशपणे बेडवर बसले. भोलाला खूप वाईट वाटले. काय सांगू साहेबांना तिथे काय घडलं ते? मीच कसा जीव वाचवून पळालो ते. कमिशनर साहेब बरोबर बोलतात. ह्यांना आता काही सांगायला नको, नाराज होतील, वाईट वाटेल, पण ते चालेल. भोलाने विचार केला. त्याने कसा तरी थोडं मनचं थोडं खरं असं मार्केटमध्ये घडलेलं सांगितले. म्हणजे तो मुलगा आलाच नाही का? शेवटी अतिशय दुःखी होत व्यंकटेश सावकार बोलले. नाही साहेब, पण तुम्ही काळजी करू नका. मी उद्या परत मंडईत जाणार, त्याची वाट बघणार. भोला त्यांना बरं वाटावं म्हणून बोलला.
भोला, जा हा तू, बघ तो मुलगा भेटतोय का? अरे थोडेच दिवस बाकी आहे देविकाच्या बर्थडेला, ती आली की सगळं व्यवस्थित होईल बघ. जा जा, तू उद्या जाच. स्वतःशी बोलावं असं सावकार बोलत होते. ते बेडवर झोपले. साहेब आराम करा, मी जेवणाचं बघतो, असं बोलून तो बेडरूमच्या बाहेर आला. दार उघडले आणि भोलाचे डोळे विस्फारले. समोर दारात कलावती उभी होती. ती नक्कीच चोरून ऐकत असणार. भोलाने कयास बांधला. बाईसाहेब, काय हवं होतं का? त्यांनी विचारलं. मला काही नको, मी फक्त भाऊजींची तब्येत ठीक आहे ना हे बघायला आली होती. कलावतीने काहीतरी थाप मारली. साहेब आता झोपलेत, रात्रीच्या जेवणाचं बघायला जातोय, आचार्याला सांगून येतो. भोला तिच्याकडे न बघता निघून गेला. कलावतीच्या धूर्त चलाख डोळ्यांनी ओळखलं, भोला काहीतरी लपवतोय, ते काय हे शोधून काढायला हवे. रागाने भोलाला पाठमोरा जाताना कलावती हा विचार करत होती. कमिशनर पाठारे त्या खूप मोठ्या केबिनमध्ये त्यांच्या इझी चेअरवर बसून समोर उभ्या असलेल्या सगळ्यांकडे बारीबारीने पाहत होते. त्यांच्यासमोर इन्स्पेक्टर आशिषने आणलेला इन्स्पेक्टर भामरे होता. इन्स्पेक्टर वीरेनने बरोबर आणलेले पारस आणि विश्वंभर होते. त्यांच्यापासून थोडं लांब हाताची घडी घालून अभिजित उभा होता, तर त्याच्या बाजूला अबीर आणि देविका उभे होते. कमिशनर पाठारे सर्वांवरून त्यांची करडी नजर फिरवत होते. देविकाला पाहून त्यांना खूप आनंद झाला. या सगळ्यावर पडदा पडण्याची वेळ आली, पण आता इथे जे काही होईल ते अजून एका व्यक्तीला समजणे गरजेचे आहे. त्यांनी त्यांच्या टेबलावरचा फोन उचलला व नंबर डायल केला. पलीकडून आवाज येण्याची वाट पाहू लागले आणि त्यांना हॅलो असा आवाज ऐकू आला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. पुढे येणारे सगळे पार्ट्स तुम्हाला मिळत जातील. Please do subscribe my channel and support me आणि हाईप बटन प्रेस करायला प्लीज विसरू नका. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel.